नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जिजामाता शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. कार्यक्रम पाहण्यास पालकांची रेकॉर्ड ब्रेक उपस्थिती. शाहू शिक्षण संस्था पंढरपूर संचलित जिजामाता प्राथमिक शिशु विहार व अनुलक्ष इंग्लिश मीडियम स्कूल मंगळवेढा यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सर्वप्रथम शाळेच्या शाहू मैदानावर भव्य दिव्य असा स्टेज उभारण्यात आला होता. संपूर्ण मैदानाचा परिसर सुंदर अशा पडद्यांनी सजवलेला होता. संपूर्ण मैदानात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शाळेच्या गेट पासून स्टेज पर्यंत विद्यार्थ्यांनी सुरेख अशी रांगोळी काढली होती.
नमस्कार जाधव, समर्थ सावंजी, शौर्य बळवंतराव, सूरज इमडे, आजान मुलानी आणि आर्यन अवघडे.
सर्वप्रथम मंगळवेढा पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गटशिक्षणाधिकारी माननीय पोपटराव लवटे साहेब, विस्तार अधिकारी माननीय श्री बिभीषण रणदिवे साहेब, मंगळवेढा नगरपालिकेचे माजी नगरसेवक अजित जगताप, शाहू शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ शारोन अभिजित ढोबळे, शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रवीण गुंड, प्राचार्य माळी सर यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन व फोटो पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
तयारीत राहायचं आहे इयत्ता तिसरीतील मुले. त्यानंतर तयारीत राहायचं आहे छोट्या व मोठ्या गटातील विद्यार्थी खंडेराय या गीतासाठी. गुंड सर माईकशी संपर्क साधा.
शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण गुंड सर यांनी आपल्या प्रास्ताविकेतून शाळेत राबवण्यात येणारे उपक्रम, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षकांचे योगदान व शाळेच्या भौतिक विकासासाठी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे व सचिव अभिजितदादा ढोबळे व सौ शारोनताई ढोबळे यांनी भरीव असे योगदान दिले असे मत व्यक्त केले. माजी नगरसेवक अजित जगताप यांनी शाळेने वर्षभर राबवलेल्या उपक्रमांचे कौतुक केले. शाळा दरवर्षी आपल्या प्रगतीचा आलेख वाढवत आहे असे गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गटशिक्षणाधिकारी पोपटराव लवटे यांनी जिजामाता शाळेने संपूर्ण तालुक्यात आपल्या वैविध्यपूर्ण उपक्रमामुळे शैक्षणिक क्षेत्रात ठसा उमटवला आहे. तालुक्यातील संपूर्ण वर्ग डिजिटल असणारी एकमेव शाळा म्हणून जिजामाता शाळेचा उल्लेख होत असल्याचे विशेष करून नमूद केले. संस्थेच्या संचालिका शारोन ढोबळे शाळेच्या कामाबाबत समाधान व्यक्त केले. शाळेच्या सर्वांगीण विकासात पालकांचे सहकार्य देखील महत्त्वाचे आहे. पालकांनी शाळेला सहकार्य करावे असे आवाहन देखील त्यांनी केले.
कार्यक्रमाची सुरुवात गणेश स्तवन, गणेश वंदना, welcome song याद्वारे करण्यात आली. भारताची सांस्कृतिक एकात्मता दर्शवणारे विविध कार्यक्रमांचा अंतर्भाव या सांस्कृतिक कार्यक्रमात केलेला होता. भक्तिगीत, देशभक्तीपर गीत, कोळी गीत, शेतकरी नृत्य, लावणी, कॉकटेल गीते, बालगीते, बडबड गीते, नवीन हिंदी मराठी कॉकटेल गीते, एकांकिका, नाटक, विनोदी उखाणे अशा विविध रंगी, विविध ढंगी कार्यक्रमांचा संगम करण्यात आला होता. एकापेक्षा एक सरस नृत्य सादर करून बालकलाकारांनी उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. शिशुविहारच्या लहान मोठ्या गटातील अनुलक्ष इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी तसेच जिजामाता शाळेतील पहिली ते आठवीच्या एकूण दोनशे पंचवीस विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला होता. कार्यक्रम पाहण्यासाठी पालकांनी तसेच शहरातील कलाप्रेमी नागरिकांनी उत्स्फूर्त दाद दिली. शाळेचे संपूर्ण मैदान प्रेक्षकांनी भरून गेले होते. विद्यार्थ्यांचा उत्कृष्ट कलाविष्कार, तानाजी मासाळ सरांचे प्रभावी सूत्रसंचलन, दोस्ती मंडपची जबरदस्त साऊंड सिस्टीम व पालकांची रेकॉर्ड ब्रेक उपस्थिती व शाळेचे नेटके नियोजन यामुळे जिजामाता शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. सर्व स्तरावरून विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात येत आहे. RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.